मित्रांनो, अभिजित पानसेचं मनपूर्वक कौतुक आणि स्वागत करून त्याच्या कोकण पदवीधर मतदारसंघामधल्या उमेदवारीचं त्या व्हिडिओला रिलीज करून काही तास उलटत नाहीत, तोच त्या व्हिडिओत मी जी शेवटी भीती व्यक्त केली होती ती खरी ठरली. मी त्या व्हिडिओत शेवटी असं म्हटलं होतं, तो व्हिडिओ आहे अजून, की अभिजित पानसे किती गुणी आहे, निष्ठावान आहे, कर्तबगार आहे, त्यांनी काय काय केलंय, किती मल्टी डायमेन्शनल असं त्याची पर्सनॅलिटी आहे आणि लोकांसाठी काय केलंय, मुलांचं दप्तराचं ओझं कमी करण्यापासून त्यांनी शैक्षणिक याच्यामध्ये लक्ष घातलेलं आहे वगैरे वगैरे, भरपूर त्याच्याबद्दल कौतुकाने बोललो. पण ते बोलत असताना माझ्या मनामध्ये शंकेची पाल चुकचुकत होतीच की याची उमेदवारी राज ठाकरे मागे घेणार. एक इंट्युशन असते ना तुम्हाला, तशी इंट्युशन होती मला की अभिजितने गेले वर्ष घालवलं कोकणामध्ये. अहो ते कुठे माहिती आहे का, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर असा तो कोकण विधान परिषद पदवीधर मतदारसंघ आहे. पदवीधर विखुरलेले असतात, संस्थाचालक आपापल्या शाळांमध्ये करून घेतात आपल्या शिक्षकांना, प्राध्यापकांना वगैरे पदवीधर मतदारसंघामध्ये मेंबर शिक्षक व्हायच्यात मंदवर, मग ते उभे राहतात, त्यांना त्याच्यामध्ये फायदा, ज्याच्या शिक्षण संस्था आहेत त्याचं पटकन हे लागतो. तरी पण यांनी अविनाश जाधव यांनी त्यांनी जीवापाड मेहनत केली, जीवापाड मेहनत. आता गमत अशी की त्यांच्याकडे पर्याप्त संख्येने पदवीधर मतदार नोंदवले त्यांनी, आणि ते इतपत नोंदवले की जर तिहेरी लढत झाली तर निरंजन डावखरेचा पराभव होणार. येस, तो आता आहे, दोनदा झाला पदवीधर मतदारसंघातून पराभव होणार. आणि ज्या वेळेला मला अभिजित आणि अविनाश आम्ही बसलो होतो गप्पा मारत परवा, म्हणजे आधी हे सगळं होण्याच्या आधी, त्यांनी जेव्हा सांगितलं की आम्ही इतके नोंदवलेत आणि इतके ते निष्ठ आहेत की आम्हाला त्यांना गाड्या पाठवून, घोडे पाठवून. अहो तुम्हाला हे माहिती आहे का की एरवी 1 किलोमीटरच्या आत मतदार केंद्र असतं, अहो इथे 20-20 किलोमीटर जावं लागतं कुठे, पदवीधर मतदारसंघाच्या मतदानाकरता. मग मोठी त्या मतदाराला सुद्धा ताप आहे हो, दरवर्षी परत नव्याने रिन्यू करा, ते करायला कुणी आला तर ठीक आहे, त्याने फॉर्म भरून घेतला तर ठीक आहे, नाही तर आपण जाऊन भरा, त्याचे जाम सोपस्कार. म्हणून पदवीधर मतदारसंघ तसा इझी असून अवघड आहे.
त्यांनी जेव्हा मला सांगितलं की एवढे आम्ही नोंदवलेले आहेत, त्यावेळेला मी म्हटलं मग एवढे जर तुम्ही नोंदवले तर मग तुम्हीच येता, निरंजन येतच नाही. तर म्हणे नाहीच येत, आम्ही नोंदवले आहेत आणि आमचे पोरं येणार, 20 किलोमीटर नाही 200 किलोमीटर असली तरी येणार, बाईकवरून येतील, याच्यावरून, आम्हाला नाही त्यांना गाड्या पाठवायला लागणार, हे बाकीचे सगळे पाठवतात, बसेस भरभरून आणतात, आम्हाला गरज नाही, आमची पोरं येणार. मग मी त्याला त्याच वेळेला असं म्हटलं की जर निरंजन धोक्यात असेल तर तो फडणवीसांचा मानसपुत्र आहे, मला माहिती आहे ना, फडणवीसांचा मानसपुत्र आहे, त्याला ठाणे शहरचा अध्यक्ष केला होता ना, आणि त्याला मंत्रिमंडळात घ्यायचंय त्यांना, फडणवीसांना चांगलं झालं तर राज्यमंत्री म्हणून. हो, तर मी म्हटलं मग फडणवीस गळ्यात पडणार रे बेटा अभिजित. नाही हो, राजसाहेबांनी आम्हाला सांगितलंय लागा कामाला, करा, तेवढे करता येतील तेवढे मेंबर करा, विजय तुमचाच आहे, आशीर्वाद दिलाय त्याने आम्हाला. म्हटलं बरोबर आहे, त्याने आशीर्वाद दिलाय वगैरे वगैरे, चांगलं आहे चांगलं आहे चांगलं आहे, परंतु फडणवीसांची उपयुक्तता आणि उपद्रवकारकता ही मला जशी माहिती आहे तशी ती राज ठाकरेंनाही माहिती आहे. आणि साक्षात प्रत्यक्ष अवतार घेऊन जर उद्या फडणवीस गेले राज ठाकरेंकडे आणि त्यांनी सांगितलं की तुमच्या अभिजित पानसेमुळे निरंजन हरू शकतो आणि ते मला चालणार नाही, निरंजन माझा माणूस आहे, तो आलाच पाहिजे, तुम्ही अभिजितला मागे घ्यायला सांगा, काही फरक पडत नाही, बघू आपण पुढे काहीतरी काहीतरी करू, कुठेतरी एखादी ऍडजस्टमेंट करू. तर म्हटलं नक्की करतील फडणवीसांच्या सांगण्यावरून. आणि तसंच घडलं, तसंच घडलं. जशी निरंजनला झलक लागली की याने भरपूरच मेंबर केलेले आहेत, आणि जशी झलक लागली की राज ठाकरे नारायण राणेंच्या सभेला पहिल्यांदा गेले आणि त्यांच्या स्तुतीपर भाषण केलं, त्यामुळे Narayan Rane is very much impress. त्यामुळे निलेश आणि नितेश ज्यांनी परत हजारो पदवीधर केलेले आहेत त्यांच्या डोक्यात आधी तिथून कोणाला तरी उभं करायचं होतं म्हणून त्यांनी केले होते. पण ठीक आहे, राणे साहेबांनी सांगितलं राजसाहेबांना की माझी पोरं जेवढी केली आहेत तेवढी सगळी येतील तुमच्याबरोबर. आता गंमत अशी झाली की हे पण मी व्हिडिओमध्ये बोललो होतो की राणे साहेबांच्या पायाशी जाऊन निरंजन बसणार की तुमची मुलं तिकडे याला राज ठाकरेंना नको, मला द्या. तेही झालं. आणि फडणवीस पुरे नाही पडले. तो आमच्याकडे पूर्वी दूधवाला यायचा ना, तो असं मापाने दूध टाकायचा बरं का. आणि साधारण त्यावेळेला काय लिटरच्या आधी शेर होतं ना मला वाटतं आपल्याकडे, तर ते एक शेर जर हे टाकलं दूध तर मग एक असं थोडंसं त्याच्यात घ्यायचं आणि असं टाकायचं, हे तुम्हाला समाधान बा, काहीतरी जास्त दिलं बरं का त्यांनी. आणि त्या जास्तच कौतुक गृहिणींना असायचं त्या काळी. तर तसं कमी पडले फडणवीस की काय, किंवा फडणवीस कमी पडतील की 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 काय, म्हणून आशिष शेलार पण राज ठाकरेंकडे, ओ नको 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 नको, आमचे बाल येते चिंजू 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 निरंजन, आमच्या निरूला नको त्रास व्हायला, तुमचा माणूस खाऊन जाईल, तो निवडून येईल की नाही आम्हाला माहिती नाही, पण मतविभाजन तो करू शकतो, तर तुम्ही त्याला माघारी घ्यायला लावा. तर राज ठाकरे म्हणजे काय, महादेवच आहेत ते. संपूर्ण सगळे पुराण कथा काय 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 कथा सरित सागर जर उचलून काढलं तर तुमच्या लक्षात येईल की महादेव वर देतात आणि तो सगळ्या देवांच्या अंगाशी येतो आणि मग निस्तरायला विष्णूला अवतार घ्यावा लागतो. आमचा महादेव तसाच आहे. त्यांनी घेतली की माघार. फडणवीस गेले, आशिष शेलार गेले, विनंती केली, हा नको नको, त्याला मागे घ्या अभिजितला. त्यांनी भरपूरच मेंबर केले, ते सगळे आम्हाला द्या, त्यांनी मेहनत करून वर्षभर जमवलेले. निरंजन आला पाहिजे, आम्हाला मंत्री करायचं आहे त्याला. झालं ना, अभिजितचं बंडल बांधलं, उचललं, त्याला सांगितलं चिंचू यावेळेला नाही बरं का, पुढल्या वेळेला बघू आपण तुझ्या काहीतरी करूया. कुठे रे गेला, कुठे रे गेला अभिजित, कुठे गेला? अरे आकाशात भिरकावला तो नाहीच झाला वाटतं, दिसतच नाहीये कुठे. तो दुबुक्कन इथे ठाण्यामध्ये येऊन आपटला, चोळत बसला. तर मग अविनाश आला, तो म्हणाला जाऊ दे मी मलम लावतो तुला, हे असंच असतं, जाऊ दे चल आपण आपल्या कामाला लागूया, आपण आता निरंजनाला भोवतीने ओवाळायला निरंजन घेऊया. आता फडणवीसच जातात आणि आशिष शेलार पण म्हणजे ते ताकद दिसली ना हो, अभिजित पानसेनी काय केलं असेल, हे जायचं नाही तर फडणवीस आणि आशिष शेलार स्वतः जातात, तर सोपं आहे का? अहंकारी माणसं आहेत दोघेही. तशीच वेळ आल्याशिवाय तसंच त्यांचा कुणीतरी प्रिय असा एकदम तुकडा अडकल्याशिवाय ते नाही जाणार असे. आता बदल्यात राज ठाकरे यांनी काय घेतलं हे कळत नाही, हे या दोघांना बाप जन्मात कळणार नाही, फडणवीस सांगणार नाही, आशिष सांगणार नाही. म्हणजे काय करायला लागेल, तर्क करावा लागेल. मुळामध्ये बीजेपीमध्ये एक मोठी लॉबी अशी आहे की ज्यांना असं वाटतं की अजितदादा आणि राज ठाकरे या दोघांनाही महायुतीत येत्या निवडणुकीत घेऊच नये.
घेऊच नये असं वाटतंय त्यांना. नकोच हे दोघंही. त्यांना असं वाटतं राज ठाकरेंमुळे ते आपल्या बरोबर आले तर आपल्या सीट्स जातील, म्हणजे त्यांना द्याव्या लागतील. आणि ते जर विरोधात राहिले, आपल्याला शिवीगाळ करत राहिले, आपल्याला नावं ठेवत राहिले, आपली अब्रू लोळवत राहिले, तर त्यांची कॉम्पिटिशन उद्धव ठाकरेशी होऊन उद्धव ठाकरे जिथे जिथे उभा राहील तिथे मनसेने उभं राहायचं, असं जर आपण ॲग्रीमेंट ठेवलं, त्याचा खर्च बिर्च केला आपण, तर उद्धवचे लोक पडतील. यावेळेला उद्धवचे लोक पाडायला कोणीच नव्हतं. कोण होतं? नाही ना. ते वंचितनी थोडेसे यांचे पाडले, पण उद्धवचे आणि यांचे लोक पाडायला ते उपयोगी नाही पडले वंचितवाले. पाडायला पाहिजे ना बाबा कोणीतरी, तो पण लागतो निवडणुकीत. नुसतं बुस्टिंगला नाही लागत कोणीतरी, असं डस्टिंगला पण लागतं दाबायला. मनसे हा बेस्ट उपाय आहे. त्यांचे उमेदवार फक्त शिवसेनेच्या विरुद्ध उभे करायचे सगळीकडे. कुठल्या शिवसेनेच्या? उबाठा बाठा तिथे करायचे, म्हणजे मग त्यांची मतं तुटतील मनसेच्या बरोबर. तेवढा तर करिश्मा आहे राज ठाकरेंचा. ते बरोबर आले ना की एक तर सीट मागतील, आणि ते सीट मागतील म्हणजे भुजबळ जर एक खासदार आला त्यांचा, हा, आणि 40च आमदार आहेत, तरी 80-90 जागा मिळणार म्हणून सांगतात आणि अमित शहांच्याकडे बोट दाखवतात. एकनाथ शिंदेचे लोक आता 125-150ची भाषा बोलतात. त्यांना हक्क आहे, त्यांच्यामुळे सरकार आलेलं आहे. अरे त्या भाजपवाल्यांना आठवण द्या रे, द्या रे, द्या रे, तुमचं सरकार येत नव्हतं रे, केवळ एकनाथ शिंदेने बंड केलं म्हणून आलेलं आहे रे. हा, आणि त्यांनी कधी पाऊंड ऑफ फ्लेश त्यातून वसूल नाही केला तुमच्याकडून. खाती दिली तुम्हाला, मंत्री दिले, हा? उपमुख्यमंत्री असून तुम्ही हे हिसकावून घेतला तरी कधी बोलले नाही. त्या माणसाने सभ्यता, सौजन्य, सहनशीलता दाखवली. त्यांनी दाखवलेल्या सहनशीलतेची खरी उदाहरणं सांगितली ना, ही युती टिकली कशी याचं आश्चर्य वाटेल तुम्हाला. कोणी? एकनाथ शिंदेनी काय काय सहन केलं मानसिक पातळीवर, राजकीय पातळीवर, कसे नडले नडले नडले. हा? पण जाऊ दे, तो विषय नाही आपल्याला. माझा हेतू असा आहे की शिंदे आणि फडणवीसांनी नाहीतरी शिंदे आणि विनोद तावडेंनी एकत्र राहावं पुढल्या निवडणुकीमध्ये आणि विजय मिळवावा. पण राज ठाकरे विरोधात उभे राहिले नाही तर 50-60 जागा मागतील, 80 पण मागतील, त्याला काय? आमचा एक असला तरी काय, एक असला तरी माझीला कॅबिनेट करतात की नाही दिल्लीला.
करतात ना. आता बघा कसं कर्मदरिद्रीपणा होतो तो कधी कधी नेत्याकडून. दोन जागा देत होते यांना. किती? दोन. खासदारकीच्या मुंबईत दोन. त्या दोन जागा फक्त यांनी इंजिन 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 म्हणत जसं यांनी सांगितलं की नाही, आम्हाला कॅबिनेटच पाहिजे, नको, आणि नाही बसले चोळत. तसं एकनाथ शिंदे एवढंच म्हणाले, माझं घ्या म्हणजे माझं जरा पुणे वाढेल, माझं मतदानाचं टक्केवारी वाढेल. नाही घेतले. आज जर दोन मनसेचे आले असते निवडून आणि आले असते तर शिंदेचे 9 झाले असते, भाजपचे 9 झाले असते. बरोबरी का मुकाबला. मग भाजपचे जेवढे महाराष्ट्रातून घेते तेवढे आमचे घ्या. आणि त्याच्यामध्ये एकनाथ शिंदे ते उदार मनाचा माणूस आहे, त्यांनी आधी सांगितलं असतं की मनसे आणि आम्ही, आम्हाला दोघांना एक एक कॅबिनेट द्या. आणि मनसेचा बाळा नाहीतर कोणीतरी सरदेसाई नाहीतर हे कोणीतरी हे झालं असता केंद्रीय मंत्री, कॅबिनेट, निदान राज्यमंत्री. ते केवळ इंजिनाच्या आग्रहापोटी घालून झालं. सर्वनाशे समुत्पन्न अर्ध्यम त्यजती पंडिता, हे कधी लक्षात येणार यांच्या? गेले ना दोन खासदार, पण तुमचे नाही ना आमचे घाल कुत्र्याला, ते पण झालं. भाजपची इच्छा नाहीये राज ठाकरे यांनी बरोबर यावं अशी. आता त्यांनी जर सांगितलं असेल त्यांना तुम्हाला याव करतो त्याव करतो, हे देतो ते देतो, तुम्ही अभिजितची मागे घ्या, तर काही नाही, अभिजितचा बळी गेला एवढंच. ते चिलया बाळाला असं उखळात कुठून मला प्रसाद दे, खायला दे म्हणणाऱ्या सारखं चाललंय भाजपचं. माहिती आहे ना चिलया बाळाची गोष्ट, आता तुम्हाला कुठून माहिती असणार, तुम्ही कुठल्या काळात ती पोरं, पण जुन्या लोकांना माहिती असेल. अभिजितच्या बदल्यात फडणवीसांनी प्रॉमिस केलंच असेल तर अमितला विधानसभा किंवा राज्यसभा किंवा विधान परिषद आणि मंत्रिपद. एकनाथ शिंदेने नाही म्हणून सांगितलं श्रीकांतला. मला नाही माहिती म्हणाला, मला नको, माझ्या घरात नको, मी बाळासाहेबांसारखं मूत्रप्रेमाने हे नाही झालेलो, उद्धवांचा अर्धा आदर्श नाही आहे माझ्यासमोर, मला नको. त्यांनी घेतलं नाही श्रीकांतला. श्रीकांतने सांगितलं मला संघटनेचं काम करायचं. पण अमितला जर म्हटलं करतो काही तर राज ठाकरेंना मोह होणारच नाही असं काही सांगता येत नाही.
आणि जागा देतो तुम्हाला. तर कोणत्या जागा देतो? वंचितवाले काय सांगतात? आम्हाला अशा जागा देतात की जे पडतील. मग यांनाही असंच करणार नाही कशावरून? भारताच्या जनता पक्षाच्या भरोशावर राहायचं राज ठाकरेंनी? अरे, त्यांनी विरोधी पक्ष म्हणून जर भूमिका घेतली आणि त्याने दान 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 तेजस्वीपणे भाषणं केली, प्रखर भाषणं केली, विरोधी पक्षाचा चेहरा नाही, मुख्यमंत्रीपदाचा चेहरा म्हणून ते जागा मिळवतील आणि इतक्या जागा मिळवतील, जर विरोधात राहिले आणि महाआघाडीत पण न जाता आणि महायुतीत पण न जाता लढले तर ते जिथे बसतील तिथे सरकार येईल. मला खात्री आहे. राज ठाकरेंचा करिश्मा मला माहिती आहे. राज ठाकरेंना संधी आहे. हे फडणवीस आले म्हणून अभिजितचा बळी दिला. त्या कामाख्या देवी समोर रेडे बळी देतात, हे आमचं कोकरू बळी दिलं गेलं अभिजित पानसे नावाचं. आणि ज्या अर्थी फडणवीस आणि हे गेले याचा अर्थ त्यांना कळलं होतं की हे कोकरू कोकरू नाही आहे, हे पण मस्तवाले, हा मेंढा आहे, दिल धडकतं दिल निरंजनला उडवून. एनिवे, काय त्यांना मिळालं हे कळेल काळाच्या ओघामध्ये आणि काय गमावलं ते पण कळेल. पण आता आमच्या अभिजितचा बळी गेला एवढं नक्की. दोन अश्रू त्याच्यासाठी, एक इकडून एक इकडून. आणि आमच्या चष्म्याला काचा नसतात, त्यामुळे आम्ही असे पण डोळे पुसू शकतो. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.